नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलेलो आहोत, जिल्हा कुठला आहे?
बीड.
जिल्हा बीड, तालुका आणि गाव उमरी.
बीड. माजलगाव. उमरी.
या उमरी गावामध्ये आपण आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. जवळपास हे 4 एकरचं क्षेत्र आहे आणि 4 एकरमध्ये आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. जस्ट आता पोहोचलेलो आहोत आणि आपल्याला यूज करायचं आहे. सरांच्या हातात नारळ आहे, पुन्हा ते GR आहे, PQWT आहे. एक 4 ते 5 मीटरनं आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. चला तर मग पाणी बघायला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण पूर्ण क्षेत्र चेक केल्याच्या नंतर असा रिझल्ट आला. आता ती पहिला जुना बोर आहे, जेणेकरून ते बोर चालतंय, चालू आहे. त्याच्यानंतर हे बोर आहे ते पण चालू आहे. पण असा प्रॉब्लेम आहे की ह्या बोरपेक्षा हे जे बोर आहे ते ह्या बोरवेलपेक्षा काही ना काही हे बोरवेल चांगला आहे, हे काही ना काही उजवा आहे. पण असा रिझल्ट आपल्याला आला की हे जे जुने 2 बोरवेल आहेत त्या जुन्या बोरवेलपेक्षाही ह्या ठिकाणी जास्त पाणी लागण्याचा सोर्स आहे. ह्याच जागेवर एकदम लिंबाच्या झाडाच्या खाली आणि लिंबाच्या झाडाच्या खाली बोरवेलचा पॉईंट निघणार आहे, निघालेला आहे. पूर्ण क्षेत्र चेक केल्याच्या नंतर असा रिझल्ट आला, असं जाणवून आलं की एकदम लिंबाच्या झाडाच्या खाली, जेणेकरून ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट आहे ह्या ठिकाणी. तर ह्या ठिकाणची खोली, ह्या ठिकाणचे टप्पे एक 70 ते 80, 125 150, एक 250च्या आसपास, 250च्या आसपास, त्याच्यानंतर एक 300 275च्या आसपास एक आहे. आणि बोर जर हायेस्ट घालायचा जर ठरला तर 400 फुटापर्यंत बोरवेल जाऊ शकते. 400 फुटाच्या खाली जायची गरज नाही. पण इथं कमीत कमी 1.5 ते 2 इंच पाणी लागणार आहे. लक लागली तर इथं गाडी चालणार नाही, एवढं पाणी इथं लागू शकतंय. पण जास्त पाणी सांगणं चुकीचं आहे, कारण बाजूलाच त्यांचे बोर आहेत, जेणेकरून समाधानकारक त्यांनाही पाणी आहे, पण त्याच्यापेक्षाही जास्त पाणी लागण्याचा आपल्याला ह्या ठिकाणी सोर्स आहे. पण जास्त पाणी बघूत, आता 2 दिवसात गाडी लागून रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकंदरीत ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट होणार आहे, बरोबर ह्या ठिकाणी. ओके.